हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. ठीक आहे, तर चला मग तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवते माझा, म्हणजे माझं सासर जे आहे कापडे, ठीक आहे, भीमनगर. तर ह्या कापड्या घराचा आपला घर जे आहे, होम टाऊन कसं आहे माझं त्याप्रमाणे. तर हा आमचा आहे किचन, ठीक आहे. आणि बाहेरचा तो व्ह्यू तुम्ही बघितलात, ते आमच्या दादांचं म्हणजे मोठ्या दिरांचं घर आहे, मोठे बाबांचं. आणि हा एक छोटासा असा बेडरूम आहे. आपल्या घराला बेडरूम दोन प्रकारे आहेत. आणि इथे हे नवीन कपाट तयार केले लक्ष्मण मोहिते यांनी, म्हणजे माझ्या आहोंनी. ते पण सांगेन मी, तो व्हिडिओ पण देखील शेअर करेन, तो कपाट कशा प्रकारचा आणि कसा आहे, त्याला कवर वगैरे. हा एक बेडरूम आहे आपल्या घराला, ठीक आहे. लाईट नव्हती म्हणून असं दिसत होतं, पण आता लाईट लावून तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे आपल्या ह्या बेडरूमचं असं छान असं हे केलेलं आहे. मी लाईट बंद करते ना, आता आपण वळणार आहोत आपल्या हॉलकडे. तर हा आपला प्रशस्त असा मोठा हॉल आहे. हा आपला छोटासा असा छानसा TV आहे. हा TV आम्ही नुकताच दिवाळीमध्ये घेतला होता. आम्ही म्हणजे माझ्या दिरांनी, मधले दीर जे आहेत हरी आनंद मोहिते, तर ह्या दादांनी दिवाळीमध्ये घेतला होता. फ्रेम वगैरे आहे तिथे, खाट आईनी घेतलेली आहे. आणि आम्ही नुकतेच आलो होतो, तर त्याच्यामुळे बॅग तिथेच ठेवले होते. निर्वीला तर काय छान असं खेळण्यासाठी एक आईने हे करून दिलं होतं. इकडे बाबासाहेबांचा फोटो आणि तथागत भगवान गौतम बुद्ध. हे आहेत आमचे मोठे बाबा. मोठे बाबा म्हणजे यांचे मोठे चुलते, तर यांचा फोटो आहे हा. आणि इकडे आहेत माझ्या सासूबाई. हा बाहेरचा डोर आहे, ठीक आहे. आणि इथे याला काय म्हणतात, वटाण काय ओटा म्हणतात, इथे बसायला असं पडवी म्हणतो ना आपण, तर अशा प्रकारे पडवी आहे. आणि याला लाद्या सगळीकडे लागलेल्या आहेत. इथे माझे बाबा, बाबा म्हणजे माझे सासरे आहेत, या सासूबाई होत्या. आणि आपण मस्तपैकी कवर केलं होतं, कारण की प्लास्टिक कवर नसतं केलं तर पाऊस खूप जोराने चालू होता गावी. आणि हे बघा आमचे आहो आले आले, आम्ही हे कामालाच हे केलं होतं. आणि त्यानंतर मस्तपैकी फ्रेश झाले होते मी छान अशी आंघोळ केल्यानंतरचा हा व्ह्यू आहे. आणि मी ते आईंना हाय करा बाय करा असे सांगत होते, तसे तसे आई करत होत्या. आणि माझ्या सासूबाई खूप हौशी आहेत म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या ताईंकडे जायला. आणि नंतर आमचा प्रवास हा झाला होता पोलादपूरला. तर पोलादपूर हे सगळं तुम्हाला दिसतंय ना, हे पूर्ण बाजारपेठ, तर हे पोलादपूरचे आहे. बघू शकता इथे, म्हणजे आपल्याला गावावरून कापड्यातून यायचं झालं काही बाजार करण्यासाठी तर आपल्याला पोलादपूरला यावं लागतं. ही आहे आपली छानपैकी. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा असा मोठा असा भव्य असा चौक आहे, हा शिवाजी चौक आहे, ठीक आहे. आणि मस्त छान असं हे पोलादपूर शहर आहे. खूप छान मस्त, इतकं भारी वाटतं ना, खूप छान. आणि आता हे सगळं काम झालेलं आहे तुम्हाला जे दिसतंय ते. आणि इथून आम्ही निघालो आम्ही आमच्या ताईंच्या घरी, ठीक आहे. हा जो व्ह्यू दिसतो ना तुम्हाला. तर इथून आम्ही गाडीवर तर आमची धन्नो पकडली, आम्ही गाडीवर बसलो आणि आता थेट प्रवास चालला आहे आमचा बिरवाडीला, ठीक आहे. आणि बिरवाडीला जातोय, बिरवाडीला राहतात माझ्या ननंदबाई, तर आम्ही ननंदबाईंच्या घरी चाललेलो आहोत, म्हणजे निर्वीची आत्या आणि माझ्या ननंदबाई आणि यांची ताई. सो मस्तपैकी आम्ही रेनकोट घातला होता, पावसाचा पत्त्या नव्हता, बट पाऊस कसं सांगू शकत नाही, ज्यावेळेस आपण घालत नाही रेनकोट त्यावेळेस नक्कीच पडणार. आणि मग म्हटलं निरूला पण आपण हे करून जाऊया. तर निर्वी बघा रुलक्या काढते, म्हणजे हिला जर हवा लागली का बया गेली झोपेला. तर मग आणि हिला पकडणं, त्यात मग कॅमेरा पकडणं, त्यात एवढी हवा सुटत होती ना की विचारूनच सोय नव्हती. नंतर म्हटलं तर काय करू, कसं तरी करून आपल्याला हा सगळा व्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे की आमच्या गावाला कसं आणि कशा प्रकारचं सगळीकडे हिरवळ अशी झाली होती ना. आणि हे दोन बाईकवाले दिसतात ना आणि ह्या दोघीजणी, तर एक ना तो स्लीप मारली होती त्यांच्या गाडीला, तर ते एक तो पडला होता म्हणून ह्या दोघींना चालत जायला सांगितलं होतं. तो मला कॅच करता आला नाही आहे, कारण की आम्ही यायच्या अगोदर, आणि तुम्ही ते बघू शकता किती चिखल झालेला आहे, म्हणजे पाऊस खूप होता आम्ही ज्यावेळेस गेलो होतो. तर इतका पाऊस झाला होता ना की विचारून सोय. आणि ह्या रस्त्याचं पण काम चालू होतं, तरी आम्ही हळूहळू चाललो होतो, कारण की आम्ही तिघेजण एका गाडीवरती होतो, थोडी भीती पण वाटत होती. पण आमचे उड्डाणपटू जे आहेत ना, जे चालवणारे गाडी, बाबा त्यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे भाई. आणि खूप छान असं करत करत, आणि हे आहे बुद्ध विहार जे बांधलेलं आहे ना, ते हे विहार आहे, त्यांनी मला दाखवलं, तर छोटंसं म्हणजे क्लिप मिळाली ते घ्यायसाठी. आणि छान असा रस्ता मग पुढे चांगला हे होता. आणि इकडेच ना हे पण आहे, तर तुम्हाला म्हणजे नवीन असं हे झालेलं आहे, जसं म्हणतात ना स्विमिंग पूल वगैरे जे आहे तर ते त्या साईडला आहे. आणि मी असं ऐकलेलं पण आहे की 100 रुपयामध्ये पण स्विमिंग पूलमध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि म्हणजे तासाचे 2 तासाचे 100 रुपये आणि अजून वाढले तास तर तुमचे मग त्याच्यावरती पर ह्याच्यावरती आहे. तर पर 2 आवर्समध्ये 100 रुपये खूप छान आहे ना. आणि इथलं व्ह्यू बघायला ना इतकं सुंदर वाटत होतं ना, वातावरण खूप छान खूप छान. इथे ना भातशेती पण आहे, तर हे भातशेतीचे इथे सगळं दाखवते तुम्हाला मी. आणि घरं बघायला ना एकेकांची तर वा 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 ऑसम, इतकं छान वाटत होतं ना, खूप सुंदर. म्हणजे शेतामध्ये जे घर बांधलेलं आहे ना, खूप सुंदर, खूप भन्नाट. आणि गावची मजा म्हणाल तर मला हेच खूप आवडतं असं म्हणजे. आणि पहिल्यांदा मी पावसाच्या सीझनमध्ये गावी गेली होती, नाहीतर असा कधी टाईम आलाच नाही माझ्याकडे की मी पावसामध्ये गावी गेलेली आहे म्हणून, कारण की मी गेले नव्हते, माझ्या भावाचं लग्न असल्याकारणाने मला जाता नाही आलं. जयंती वगैरे पण होते आपली खूप मोठी अशी 2025मधली, पण ती मला काही अटेंड करता आली नाही, की त्याच टायमिंगला माझ्या भावाचं लग्न देखील होतं आणि ते व्हिडिओ देखील मी शेअर केलेले आहेत तुम्हाला. तर त्यानंतर मी आज आले होते आणि थोडं काम पण होतं आपलं गावाला थोडं, तर ते पण करण्यासाठी आलो होतो. आणि हे सगळं बघताय ना तर इतकं सुंदर आणि इतकं भारी वाटत होतं ना की विचारूनच सोय नाही. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते इथून जो रस्ता जो जातोय ना, तर आता तरी रस्ते खूप छान आहेत, पहिला तर खूप असे वेगळेच असे होते, म्हणजे चालायला आणि खूप वेगळे. आता ह्या ब्रिजवरती आपण आलेलो आहोत, ठीक आहे. तर हा मोठा असा ब्रिज आहे आणि इथे पाऊस इतका होता ना की विचारून सोय नाही. इथून आम्ही आलो धालकाटीवरनं, ठीक आहे. हा धालकाटीवरचा पूल आहे. इथून निघालो ना की सरळ, आणि इथे पाऊस भरपूर प्रमाणात पडला होता आणि तिकडे कापडामध्ये पाऊसच नव्हता. पाऊस होता पण रिमझिम होता. आणि हे धालकाटीचा पूल आहे. पहिला जो जुना पूल दिसतो ना तुम्हाला, तो खूप छोटा होता आणि हा खूप ब्रॉड बनवला आहे. पण ज्याची जी रुंदी आणि उंची जी आहे ना ती सेमच ठेवली. कधी कधी ना ह्या पाणी जे दिसतं ना तुम्हाला, हे वरपर्यंत ब्रिजपर्यंत येतं, म्हणजे इथपर्यंत पावसाची पातळी असते पाण्याची. त्याच्यामुळे थोडी भीती पण वाटत होती, पण तेवढंच बनव. आता हा मार्केट एरिया लागलेला आहे आपला बिरवाडीतला, ठीक आहे. इथून सुरुवात होते आपल्या बिरवाडीला, म्हणजे ही धालकाटीचं हेच आहे. इथून आपण टर्न घेतला ना लेफ्टला की सरळ आपण जाणार बिरवाडीमध्ये मार्केट एरियाला, ठीक आहे. तर हा आहे आमच्या ताईंच्या इथे येण्याचा मार्ग, सोप्पा वे. बघा किती पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आहे, तर बघू शकता इथे. आणि आमचा सगळा प्रवास जो आहे मी कॅमेऱ्यामध्ये कैद करते, व्हिडिओ काढत काढत. हे माझ्याशी बोलत आहेत आणि त्यातल्या त्यात पण मी माझे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न हा चालूच ठेवला होता. आणि जे शुभम साळवी म्हणून आहे ना, शुभ साळवी म्हणून, जो इन्स्टावरती त्यांचे रील्स असतात कॉमेडीवाले, तर तुम्ही नक्की चेक करा. तो देखील इथेच दादा राहतो बिरवाडीमध्ये, पण तो गावामध्ये आहे आणि हे सिटीमध्ये आहे, ठीक आहे. तर हा सिटीचा रोड आहे. इथे सगळे दुकानं वगैरे आहेत. या इथल्या कुठेतरी ना गल्लीमध्ये एक छोटीशी अशी गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये आतमध्ये त्यांचं गावचं हे आहे. इथे सगळ्यांना टमटम लागतात. ह्याच गल्लीमध्ये वाटतं तिकडे जातात ना, तर आसनपोई वगैरे ह्या साईडला पुढे जे आहे ना, तो त्या रूटला जातो ते सगळं. आणि हा बिरवाडीतला मार्केट एरिया आहे, ठीक आहे. आणि मार्केटमध्ये यायचं होतं बट टाईम मिळालाच नाही मला आणि व्हिडिओ देखील करायला मिळाला नाही. नेक्स्ट टाईम कधी गेले ना तर नक्की करेन मी आणि हाच माझा प्रयत्न असणार, ठीक आहे. सो ताई आमच्या ह्याच पुढच्या बिल्डिंगमध्ये राहतात. तिथे पहिलं ना शाळा आणि बँक होती, पण बँकेचं हे तोडून तुटलेलं आहे तिथे आणि आता नवीन काहीतरी करण्याचा हे आहे, पण ते काय माहिती नाही मला काय बनवणार आहेत ते. इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळ मिळणार आहेत, म्हणजे सुट्टीपासून सगळं सगळं मुंबईकरांसाठी सगळी ही इकडे जवळ एकदम सिटीमध्ये. आणि कशाच प्रकारची तुम्हाला कमतरता भासणार नाही. सगळे दुकानं म्हणा, सगळ्या क्लोथ्स म्हणजे कपड्यांची म्हणा, सगळं जे काय लागेल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मार्केट एरियामध्ये मिळतील. आणि अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलो आमच्या ताईंच्या घरी जाण्यासाठी. तर ही आहे आमच्या ताईंची बिल्डिंग आणि इथे खाली हे आहे पार्किंग झोन आहे. तर आम्ही तर गाडी पार्क म्हणजे आमची धन्नो पार्क करणार आहोत आणि थेट तुम्हाला मी घेऊन जाते आमच्या ताईंच्या घरी. तर हा खालचा हे आहे पार्किंग झोन आहे, इथे गाड्या वगैरे लावल्या जातात आणि इथेच आतमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती आमच्या ताई राहतात. सो ते इथे बघू शकता तुम्ही. आता मी पार्किंग केलेलं आहे. निर्वीची झोप पण तिथल्या त्यात झालेली आहे मॅडमची, जोकरवाणी. तो चष्मा लागला आहे हॅरी पॉटरसारखा. हा बघा, हा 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 करून मॅडम चांगल्या आता हार देत आहेत. आणि अशा प्रकारे मॅडमनी हे केलेलं आहे. आणि त्यानंतर मी देखील माझा रेनकोट, आता मी स्वेटर बोलणार होती कारण की काहीच समजत नाही आहे रेनकोट आणि स्वेटरमधला फरक. तर असं करता करता थोडा कॅमेरा त्यांनी हे पकडल्यामुळे असं दिसतंय तुम्हाला. नंतर मला काय व्हिडिओ असा केला आहे तो. आणि सो फायनली पोचलोय आपण, आता चाललोय घरी. छान. आमची धन्नू इथं पार्क केली, आता चाललोय वरती. इकडे लिफ्ट पण आहे, बट आम्ही नाही जाणार लिफ्टने, चालत चाललो. ते वरती आलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला ताईंच्या इकडे आणि माझ्या चपलीचा आवाज खटाक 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 खटाक. बाई ऐकतच नाही चप्पल, गप म्हटलं तरी तिचा आवाज खूप चालला आहे. आणि हे दोघे बाप बेटी आहेत ना, जे आंबे घेतले होते थोडे आम्ही ताईंना पण देण्यासाठी आणि बाकीचे आंबे आहेत ना भगवान दादांकडनं आणलेले, ते मुंबईला पार्सल होणार होते. आणि नशीब ते तेवढे तरी खायला मिळाले आम्हाला, नाहीतर म्हणतात ना गावचे आंबे तर ह्या वर्षीचे काय मला मिळालेच नाही चाखायला. बट असो, नंतर आम्ही पोचलो वरती आणि मी इथे लपूनच बसली होती. म्हटलं बघूया हे दोघं गेल्यानंतर. आणि निर्वी त्या साईडला, मी ह्या साईडला. त्यानंतर आम्हाला दरवाजा खोलला आणि भाई आम्ही चाललो आतमध्ये. सो बघू शकता तुम्ही, या आहेत आमच्या ताई म्हणजे माझ्या ननंदबाई. आणि आतमध्ये एंटर केले. हा आहे हॉल ताईंचा आणि इकडे चालला होता तारक मेहता का उलटा चष्मा. सो आणि त्यानंतर मी एंट्री केली होती आमच्या किचनमध्ये. तर हा आहे किचन झोन एरिया. ताई इथे काहीतरी करताय आणि हा जेवणाचाच इथं बेत चालू होता, आम्ही येणार म्हणून. आणि खूप खुश झाले होतो आम्ही पण आणि त्या पण आम्हाला पाहून. त्यानंतर मी एंट्री केली होती आमच्या बेडरूमच्या इकडे जाण्यासाठी. म्हणजे ताईंचा हा प्रशस्त असा रूम आहे. मला तर इथे आल्यानंतर ना फुल फिलिंग जी आहे ना मुंबईसारखी वाटत होती. आणि हा आहे आपला बेडरूम. ठीक आहे, तर हा बेडरूमचा एरिया आहे. इकडे तुम्हाला मी लाईट दाखवते. हा बेड आहे मोठा असा, छोटीशी मशीन ताईंची छान अशी आणि खूप छान. आणि असा आहे बिरवाडीतला रूम आमच्या ताईंचा. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय, टाटा.